नमस्ते. तर बघा, उद्या आहे आषाढी एकादशी. तर आषाढी एकादशी असल्यामुळं आपल्या प्रत्येकाला जर पंढरपूरला जायला जमणार नाही, त्यासाठी बघा आपण विठ्ठल रुक्माई यांची मूर्ती घरीच आणलेली आहे. तर आपण विठ्ठल रुक्माई यांची पूजा करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं ते मी सर्व तुम्हाला आता दाखव. बघा, प्रथम आपण विठ्ठल रुक्माई यांची मूर्ती घेतली. यानंतर बघा मी बाळकृष्ण सुद्धा घेतलेला आहे. यामध्ये पाणी घेतलेलं आहे, अमृत घेतलेलं आहे. या छोट्या तांब्यामध्ये आपण बघा चमिश्री चंदन आणि हळद एकत्र करून याचं पाणी बनवलेलं आहे, हे घेतलेलं आहे. एका वाटीमध्ये तांदूळ घेतले. यानंतर खडी साखर घेतली. यानंतर बघा हळदी कुंकवाचं पंचपाळ घेतलंय. या ठिकाणी याची दोन पानं घेतलेली आहेत आपण. सुपारी घेतली. पूजेसाठी फुलं घेतलेत गुलाबाचे दोन. यानंतर बघा तुळशीचे पानं घेतलेत. आणि आपण एक फळ सुद्धा घेतलेलं आहे. तुमच्याकडे पाच फळे असतील तर पाच फळे घेतले तरी चालेल आणि नसेल तरी एक घेतलं तरी चालेल. पूजेसाठी घंटी घेतलेली आहे. यानंतर आरतीसाठी कापूर घेतलाय. या ठिकाणी बघा अगरबत्ती घेतलेली आहे. नंतर बघा एक दिवा घेतलाय. तर या दिव्यामध्ये ना आपण तूप टाकणार आहे. तर एक दिवा घेतलाय आणि यामध्ये तूप टाकून आपण हा दिवा वापरणार आहे. तेल नाही टाकणार, तूप टाकणार आहे. तर बघा या ठिकाणी आपण लाल वस्त्र घेतलेलं आहे. हे बघा या ठिकाणी आपण हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. तर आपल्याला पंढरपूरला जाणं काही प्रत्येकाला शक्य नाही, त्यासाठी बघा अशी विठ्ठल रुक्माई यांची मूर्ती घ्यायची. आणि यानंतर बघा या ठिकाणी आपण पाणी घेतलंय, पंचपाळ घेतलंय, एक नवीन वस्त्र लाल कपडा घेतलाय, एक फळ घेतलंय, बाळकृष्ण सुद्धा घेतले. तर विड्याची दोन पानं, सुपारी, गुलाबाचे फुलं आणि तुळशीचे पानं. त्याचबरोबर बघा दिवा लावण्यासाठी आपण या ठिकाणी एक दिवा घेतलाय. तर हा दिवा आपण तूप टाकूनच लावू. आणि खडीसाखर घेतलेली आहे, बुक्का घेतलाय, अगरबत्ती, तांदूळ. आणि या ठिकाणी बघा विठ्ठल रुक्माई यांचे स्नान करण्यासाठी आपण हे घेतलेलं आहे, चंदन आणि हळद मिक्स करून हे आपण पाणी तयार करून घेतलेलं आहे आणि पंचामृत घेतलेलं आहे आणि घंटी, कापूर. हे सर्व आपण हे पूजा करण्यासाठी सर्व साहित्य घेतलेलं आहे. तर आपली पूजा बघा हे सर्व साहित्य घेतलं तर यथासांग होईल. हे बघा आपण हे सर्व साहित्य घेतलेलं आहे पूजेसाठी. तर आपण हे सर्व साहित्य घेऊन आपण ही पूजा घरीच करू शकतो. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने पूजा करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.